आज या ठिकाणी आरतनारी या गावातील मदने कुटुंबीय बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेला आहे. या आंदोलनाचा विषय असा आहे की आरतनारी या गावी गेली 4 पिढ्या जी शेतजमीन कसून हे लोक खात आहेत, या शेतीसंदर्भात संपूर्ण टॅक्स असेल, सारा असेल, हे लोक भरतायत. परंतु आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सोलापूरचे उपनेते शरद कोळी ही शेतजमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहे. शरद कोळी यांचा या जमिनीशी कोणताही कसल्याही पद्धतीने संबंध नसताना तो शेतीमध्ये येऊन हे लोक घरी नसताना पूर्ण शेती नांगरली आहे आणि नांगरले असताना कांदा, मका, मिरच्या जे काही शेती जे पिकवलं होतं हे हाताला आलेलं. आता तुम्हाला मी एक कागद दाखवतो. हा तहसीलचा निकाल होता. निकाल कोणाचा आहे? यांची भावकी आहे. किसन महादेव बेरड, भीमा भाऊ बेरड, सदाशिव बाप्पा बेरड, हे यांचे कुटुंब आहे, ही यांची भाऊभावकी आहे, यांच्या भावकीचा मॅटर आहे. तहसीलने त्यांना वाटप केली, प्रत्येकी 3 हिस्से केले. शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का? या ऑर्डरमध्ये नाव आहे का? शरद कोळीचा शेतामध्ये यायचा संबंध काय? आणि संपूर्ण शेतीचं नुकसान करायचं, नांगर लावायचं, एक शिळी मारायची, याचा संबंध कुठून येतो? मला या माध्यमातून सांगायचं आहे की तो म्हणतो की राजकीय किंवा या गोष्टीचं राजकारण, शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का किंवा शरद कोळीचा काय संबंध आहे का? तो शेती पूर्ण येऊन शेतीचं नुकसान करण्याचा काय उद्देश आहे? मग हा जमीन बळकावण्याचा प्रयत्न नाही का? त्यांना मी ही जमीन खरेदी केली आहे, तुम्ही या शेतातून निघून जावा, तुमचे घरं काढून टाका, ना तर मी जाळून टाकेन, अशा प्रकारे यांना या महिलांना वारंवार धमक्या देतोय. त्यांना तुम्ही बोला त्यांच्याशी, त्यांना विचारा की कशा प्रकारे त्यांना धमक्या दिल्या जातात, कशा प्रकारे त्यांना बोललं जातंय, तुम्ही त्यांना पण विचारा.
आमच्या घरात करून गेलाय, नांगरले, ट्रॅक्टर 4-7 आठ जणांनी ढकलून बंद पाडलाय, ते माझं पाईपलाईन फुटले, पाण्याचं बॅलेन्स फुटलं आणि मग अजून काय बघ.
कोण गेलं?
त्याने आला होता तिथं 15 ट्रॅक्टर घेऊन शरद कोळी आला. हा, मग आम्ही पळून गेलो. आमच्या लेकरांनी समजा आम्हाला सांगितलं हे असं केलंय. काय संबंध नसताना ह्यानं आमच्या घरात घेऊन नांगरून जातोय. आम्हाला पोलीस मागे लावतोय, पळून आम्हाला घालवतून आपण येऊन नांगर दमदाटी करतो. काय संबंध आहे त्याचा? आमचा काय पाहुणा नव्हती, काय आमचा जावाय नव्हती, काय सुचूक नाही त्याचा. काय त्यांचा आमचा काय संबंध आहे?
तुमच्या
त्यांचे भाऊ वकील आमच्या घेऊन येतोय आणि दमदाटी.
आरजनारी या गावी मधले कुटुंबाची शेती आहे. हे शेती गेली 3 पिढ्या, त्यांच्या 3 पिढ्या ही शेती करून खात आहेत. आजपर्यंत कोणताही कसलाही या शेतामध्ये वाद अथवा दावा करण्यात आलेला नव्हता. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे उपनेते सोलापूरचे, जे स्वतःला स्टार प्रचारक म्हणून मिरवतात, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी केली होती, शेतकऱ्यांना कर्जमाफ केलं होतं. परंतु त्यांच्याच पक्षाचे उपनेते जर शेतकऱ्याची शेतजमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असतील तर उद्धव ठाकरे साहेब यांनी विचार करावा आणि अशा नालायक लोकांना, जे लोक वाळू तस्करीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये फेमस होते, त्यांच्यावर पोलिसांनी तडीपारीसारखी त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. अशाच लोकांना आज पोलीस प्रशासन प्रोटेक्शन देत आहे. उद्धव ठाकरे साहेब यांना माझी या आज विनंती आहे की अशा नालायक माणसांना आपण आपल्या पक्षातून तात्काळ हकलपट्टी करावी. आदित्य ठाकरे साहेब यांना विनंती आहे की अशा लोकांना आपण पक्षात ठेवू नये आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. ज्यावेळेस मधले कुटुंब शेतामध्ये नव्हतं, शेतामध्ये ते लोक नसताना संपूर्ण शेती त्यांनी नांगरली आहे. या शेतामध्ये मिरच्या लावण्यात आल्या होता, कांदे लावण्यात आले होते, मका लावण्यात आला होता. हा संपूर्ण शेती नांगरली आहे. या शेतीचं नुकसान भरपाई आता कोण देणार? या संदर्भात जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी आम्ही जातोय, त्या ठिकाणी पोलीस म्हणतायत की पोलीस त्याला समोर बोलून घेतात आणि पोलीस स्टेशनमध्ये भांडण घडवून आणतात आणि दोघांमध्ये वाद करतात आणि नंतर पोलीस म्हणतात की तुम्ही दोघंही या ठिकाणाहून जावा. आणि आम्ही या संदर्भात स्वतः SP साहेबांची भेट घेतली. SP साहेबांनी स्वतः कामती पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की संबंधित तक्रार दाखल करून घ्या. आणि तक्रार दाखल करायला गेल्यानंतर ना परत ते लोक, आपण एखाद्या आरोपीच्या विरोधात आपण तक्रार दाखल करायला जातो तेव्हा पोलीस स्टेशननी ती संबंधित आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल करून घेतली पाहिजे आणि त्या संदर्भात नंतर तपास केला पाहिजे. परंतु या प्रकरणामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर आरोपीला पोलीस बोलवून घेत आहेत की तुझ्या संदर्भात बाबा असं असं तक्रार द्यायला आलेत आणि तू इथं ये, आणि तो तिथं आल्यानंतर गोंधळ करतो आणि पोलीस दोघांनाही पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतात आणि कामती पोलीस स्टेशन ते पोलीस स्टेशन SP साहेबांना सांगतात की हे लोक तक्रार द्यायला आलेच नाही किंवा ह्या लोकांनी तक्रार दिलीच नाही, असं ते खोटं सांगतायत.
म्हणजे शरद कोळी यांचं असं म्हणणं आहे की हा प्रकरण जे आहे कोर्ट मॅटर आहे आणि काहीतरी त्याच्यामध्ये कोणत्यातरी राजकीय लोकांनी जे आहे त्या कुटुंबाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामध्ये आंदोलन करत आहे, उलट यांच्यावर गुन्हा दाखल होईल आहे. हा सगळं प्रकरण जे आहे कोर्टात चालू आहे आणि त्यांच्या विरोधात निकाल लागलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे संपूर्ण प्रकरण तुम्हाला आज मी दाखवतो या माध्यमातून, कोर्टात सुरू आहे. शरद कोळीचं यांच्या उतारामध्ये नाव आहे का? शरद कोळी यांचा पाहुणा आहे का?
शरद कोळी यांचा कोण जावई आहे का, किंवा का शरद कोळी त्याच्या घरातील एखादी मुलगी यांना दिली आहे का? यांच्या शेतामध्ये येण्याचा शरद कोळीचा संबंध काय? यांचं काय कोर्ट मॅटर चालू आहे, कोर्ट ह्यांची भावकी हे लोक बघून घेतील. शरद कोळी शेतामध्ये येऊन शेती नांगरण्याचा संबंध कुठून येतोय? शरद कोळी शेतामध्ये यायचा संबंधच नाही आहे. यांची भावकी हे लोक बघून घेतील. तो येतोय, आज सकाळी त्याचा मुलगा गेला. आज सकाळी शरद कोळीचा मुलगा शेतामध्ये गेलाय. शेतामध्ये जाऊन त्यांनी जे काही शेत नांगरत असताना झाडं तोडली होती, आज ते झाडं जाळण्याचं काम त्यांनी केले. या संदर्भात आम्ही पोलिसांना तात्काळ माहिती सांगितली, परंतु अजून पोलीस प्रशासन दखल घेत नाही.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.